Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी, पोलिसांसमोर मोठे आव्हान;अंबड पोलिसांनी काढली टवाळखोरांची धिंड. नाशिक शहरातील गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असून विशेषतः पंचवटी, अंबड आणि भद्रकाली परिसरात भाईगिरीचे प्रमाण वाढले आहे. तरुण पिढी गुन्हेगारीत जास्त प्रमाणात सहभागी होत असून विधिसंघर्षित बालके देखील चोरी, चेन स्नॅचिंग, कोयता हल्ला, मारहाण आणि खून यासारख्या गुन्ह्यांमध्ये गुंतत असल्याचे दिसून येत आहे. स्थानिक पोलीस ठाण्यांच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे चालू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून वारंवार येत आहेत. काही पोलीस ठाण्यात पोलीस चिरीमिरी घेऊन अशा अवैध धंद्यांना पाठबळ देण्याचे आरोप होत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडूनही या प्रकरणांकडे दुर्लक्ष केल्याचे बोलले जात आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अंबड पोलीस ठाण्याने कठोर कारवाई सुरू केली आहे. टवाळखोर आणि भाईगिरी करणाऱ्यांना थेट रस्त्यावर धिंड काढून धडा शिकवला जात आहे. त्यांच्या या पद्धतीचे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. नागरिकांनी अंबड पोलिसांचा आदर्श घेत इतर पोलीस ठाण्यांनीही अशाच प्रकारे कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी केली आहे. नाशिकमधील वाढती गुन्हेगारी थांबवायची असेल तर पोलिसांनी ठोस कारवाई करून अवैध धंद्यांना आणि भाईगिरीला आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.